राज्यसभेची निवडणूक बिनविरोध होणार, भाजप चौथा उमेदवार देणार नाही. महाविकास आघाडीला राज्यसभेसाठी भाजप एकही जागा देणार नाही अशी चर्चा रंगलेली असतानाच भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्यसभेची निवडणूक बिनविरोध होणार असल्याची घोषणा केली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकार परिषदेत याबाबतची माहिती दिली आहे. सर्वांकडे पुरेसा कोटा असल्याने चुरस निर्माण करण्यात तथ्य नसल्याचं ते म्हणाले. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की भाजपकडून राज्यसभेसाठी 3 उमेदवार आज जाहीर केले आहेत. काल अशोक चव्हाण यांचा पक्षप्रवेश भाजपमध्ये झाला. पक्षाने त्यांचा सन्मान करत त्यांना राज्यसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. आमचे वैद्यकीय सेल आहे, लिंगायत समाजात त्यांचे सामाजिक कार्य आहे असे अजित गोपछडे यांना उमेदवारी दिली आहे. मेधा कुलकर्णी या पक्षाच्या सदस्य असून त्यांना उमेदवारी दिली. ही निवडणूक बिनविरोध होताना दिसत असून काँग्रेसकडून उमेदवारी मिळालेल्या चंद्रकांत हंडोरे यांचेही मी अभिनंदन करतो.
माननीय अशोकराव चव्हाण साहेबांना राज्यसभेची उमेदवारी ही जाहीर केली आहे. सोबतच राज्याचे अत्यंत महत्त्वाचे जे आमचं वैद्यकीय सेल आहे, 50,000 आरोग्य मित्र ज्यांच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये काम करतात आहे, लिंगायत समाजामध्ये अत्यंत महत्त्वाचं सामाजिक काम ज्यांचं आहे आणि भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष म्हणून अनेक वर्ष काम त्यांनी केलं आहे, असे डॉक्टर अजित गोपछडेजी मागच्या वेळी त्यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली होती, पण नंतर काही कारणाने त्यांना कमी करावी लागली, त्यांनी विड्रॉ केला. आता त्यांना पुन्हा एकदा पक्षाने राज्यसभेची उमेदवारी दिली आहे. मेधाताई कुलकर्णी या विधानसभेमध्ये सदस्य होत्या आणि पक्षाच्या महिला आघाडीच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष होत्या आहेत आणि त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे पक्षाकरता पुणे शहर जिल्ह्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यामुळे पक्ष संघटनेत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना खास करून अजित गोपछडे, मेधाताई आणि आता अशोक चव्हाणजी या तिघांचे मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राचे जे प्रश्न देशाच्या सरकारकडे आहे किंवा केंद्रीय स्तरावर प्रलंबित आहे, महाराष्ट्राच्या अनेक विकासाच्या विषयावर आमचे हे तीनही राज्यसभेचे खासदार, कारण आता साधारण निवडणूक ही बिनविरोध दिसत आहे आणि त्यामुळे हे आमचे 3 खासदार आणि महायुतीचे 2 खासदार या सर्वांचं मी जे उमेदवार आहेत त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो. चंद्रकांत हांडोरेजी यांचेही मी अभिनंदन करतो, त्यांनी काँग्रेसकडनं त्यांना सीट दिली आहे, त्यांचेही अभिनंदन करतो.
बिनविरोध होईल असं समजायचं का?
100% बिनविरोध होईल असं मला वाटतं आहे, कारण सर्वांकडेच आपापला कोटा आहे आणि त्यामुळं अशा निवडणुकीमध्ये चुरस निर्माण करून उगीच महाराष्ट्राला पुन्हा वेगळ्या दिशेकडे नेण्यापेक्षा जर सर्वांकडेच आपापला निवडणूक जिंकण्याचा कोटा आहे तर मला वाटतं या निवडणुकीला चुरस निर्माण करून काही उपयोग नाही.
चौथा उमेदवार निवडून आणता आला असता भाजपला?
हिंदी.
भाजपला चौथा उमेदवार निवडून आणता आला असता या निवडणुकीमध्ये?
नाही, मला वाटतं की आम्ही असे जे काही चौथा उमेदवार देण्याबद्दलचा विषय होता, मला वाटतं हे गरजच नव्हती, कारण ऑलरेडी सर्वांकडे कोटा आहे. मला वाटतं अशी चुरस निर्माण करण्यात काही तथ्य नाही आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.